Ajit Pawar आता रामराजे निंबाळकरांशी चर्चा करणार असल्याची माहिती मिळते. अजित पवार मध्यस्थी करणार असल्याची चर्चा आहे. तर रामराजे निंबाळकर यांच्या वादात मध्यस्थी करणार असल्याची चर्चा आहे. अजित पवारांसोबत असल्याचं निंबाळकरांनी वक्तव्य केलं होतं. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजित सिंग निंबाळकर या दोघांमधला हा वाद आहे, जुना वाद आहे आणि महायुतीमध्ये अजितदादा गट आल्यामुळे कुठेतरी रामराजे निंबाळकर यांची गोची या संपूर्ण भागात झालेली पाहायला मिळाली आणि सातत्याने यांच्यामधला वाद उफाळून येत राहिला आणि त्यामुळेच अजितदादांना सोडून तुतारी हातामध्ये घेण्याचा निर्णय रामराजे नाईक निंबाळकर यांनी घेतलाय अशा प्रकारचं वृत्त बाहेर आलं. अनेक भेटीगाठी देखील त्यांच्या झाल्या आहेत. अशा प्रकारचा गौप्यस्फोट जो आहे तो रणजित निंबाळकरांनी केलेला होता आणि या सगळ्या आता वादामध्ये जे आहे ते अजित पवार मध्यस्थी करणार आहेत. अजित पवार मध्यस्थी करत रामराजे नाईक निंबाळकर यांना समजवतीलच, परंतु भाजपच्या देखील वरिष्ठ नेत्यांशी अजित पवार चर्चा करणार आहेत आणि या दोघांचा वाद कसा मिटेल आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासारखा एक मोठा व्यक्ती, पश्चिम महाराष्ट्रातील एक मोठा नेता जो आहे त्याला आपल्याकडे ठेवण्यामध्ये अजित पवारांना आता यश येतंय की नाही हे पाहणं महत्त्वाचं असेल.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.